मंत्र्यांच्या नावानं पाच लाखांची खंडणी मागणारे तोतया अधिकारी पोलिसांच्या जाळ्यात. मंत्रालयापर्यंत धागेदोरे, दोन जण ताब्यात तर एक जण फरार. जळगांव जिल्ह्यात एका व्यापाऱ्याकडे पाच लाखांची खंडणी मागणाऱ्या दोन तोतया अधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर एक जण फरार आहे. चोपडा शहरात काल रोजी दुपारी चारचाकी वाहनातून तीन जण अन्न व औषध विभागाचे अधिकारी नसताना स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी फिर्यादीने एका गुटखा विक्रेत्याला चोरून लपून गुटख्याची विक्री करत असल्यानं कारवाई करण्याची भीती दाखवून त्याच्याकडून पाच लाखांची मागणी केली. यावरून चोपडा शहर पोलीस स्टेशनला तीन जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यातील एक जण फरार झालेला आहे, तर दोन जण सोलापूर जिल्ह्याचे आहेत. यातील एक जण पोलीस विभागात असल्याचं त्याच्याकडे ओळखपत्र मिळालं आहे. घटनेची माहिती चोपडा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अमृतराव सचदेव यांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठलं व संपूर्ण प्रकरणावर ते पूर्णवेळ लक्ष ठेवून होते. यावेळी पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यात येऊ नये यासाठी वरिष्ठ पातळीवरून दबाव येत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तसेच मंत्रालय स्तरावरून या सर्व हालचाली होत असल्याची धक्कादायक माहिती देखील त्यांना दिली आहे.
आज मी दुकानावर बसलेलो असताना मला जय हिंद कॉलनीतून एक फोन आला की इथे काही तोतया अधिकारी आलेले आहेत आणि त्यांची जे गाडीचा जो नंबर आहे तो सुद्धा बनावट असण्याची शक्यता आहे. तर मी ताबडतोब आदरणीय A P I Santosh Chavan साहेब, आदरणीय ए पी I Rahul आपलं काय सावळे साहेब यांना तात्काळ फोन केला. त्यांनी सांगितलं मी आताच निघतो तिकडे, आपणही तिकडे या. मी त्याच मिनिटाला जय हिंद कॉलनीच्या जवळ जाऊन पोहोचलो. साहेबांची पोलीस गाडी बी तिथे आली. त्या गाडीमध्ये तीन अधिकारी बसलेले होते, पण आज पोलिसांची गाडी जशीच आली त्या गर्दी गर्दीमध्ये एक अधिकारी तिथून उठून कुठे निघाला, बहुतेक तो फरार झाला. त्याच्यानंतर काही शोध लागला नाही. तर दोन तोते अधिकाऱ्यांना या ठिकाणी धरून आणलेलं आहे. पण त्याच्यात एक सांगावंसं असं वाटतं की हा जो तिसरा अधिकारी जो पळाला तो मंत्रालयाचा अधिकारी असण्याची दाट शक्यता आहे. कारण मी साधारणतः चार ते पाच तास पोलीस स्टेशनला बसलो. वारंवार मंत्रालयातून फोन येत होते की आमचे माणसं आहेत त्यांना सोडा, आमचे माणसं आहेत त्यांना सोडा. पण सावळे साहेब आणि चव्हाण साहेब हे मजबूत असल्यामुळे सोडण्याचा काही विषयच येत नाही. त्यांनी या ठिकाणी सगळ्यांवर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि विशेष म्हणजे ही जी काय म्हणतात ती गँग आहे, ही मंत्रालयापासून तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पसरलेली आहे आणि त्यांना अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी सुद्धा त्याच्यात सामील आहेत. या संदर्भात हे फार मोठं रॅकेट आहे, तर या संदर्भात सुद्धा चौकशी करणे गरजेचे आहे. विशेष म्हणजे मंत्रालयातून एक ओ एस डी दर ओ एस डी दर्जाचा अधिकारी वारंवार फोन करत होता की आमची माणसं सोडा, त्याच्यावरनं याचा प्रकार लक्षात येतो. या संदर्भात मी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अन्न व औषध प्रशासनाचे कॅबिनेट मंत्री आदरणीय बाबासाहेब अत्राम यांना फोन लावला की बा तुमचे काही अधिकारी इथे आलेले आहेत, पूर्ण जळगांव जिल्ह्यामध्ये पैशांची वसुली करतायत, कारण गेल्या चार पाच दिवसापासून संपूर्ण जळगांव जिल्ह्यामध्ये हे अधिकारी वसुली करत होते, अशा तक्रारी भरपूर येत होत्या, पण ते अनायासे चोपडामध्ये सापडले. अत्राम साहेबांनी हे सांगितलं की बाबा रे, माझे कोणतेही अधिकारी तिकडे नाहीत. म्हटले ते तुमच्या नावाने पैसे मागतात तिथे की मंत्री महोदयांनी आम्हाला पाठवलेलं आहे. ते म्हणे माझ्या कोणताही माणूस नाही. म्हटलं इथे पाच लोक आले, ते म्हणे सगळेच्या सगळ्या लोकांना तुम्ही जेलमध्ये ठेवा, माझी काही हरकत नाही, आमचे कोणतेही लोक त्या ठिकाणी नाही आहेत, असं बाबा अत्राम साहेब यांनी सांगितलं. आता या संदर्भात या ठिकाणी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे.
या प्रकरणी सोलापूर विभागात पोलीस कर्मचारी असलेला राहुल शिवाजी देवकाते वय पस्तीस वर्ष, राहणार साकटी रोड पंढरपूर, जिल्हा सोलापूर, विनायक सुरेश चौरे वय पस्तीस, राहणार गोविंदपुरा सोलापूर रोड गुर्जरवाडा, जिल्हा सोलापूर, लक्ष्मण ताड अशा तीन जणांच्या विरोधात चोपडा शहर पोलीस स्थानकात कलम एकशे सत्तर, तीनशे चौऱ्याऐंशी, चारशे एकोणीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. यातील संशयित आरोपी राहुल शिवाजी देवकाते व विनायक सुरेश चौरे यांना पोलिसांनी अटक केली. तिसरा संशयित फरार झालाय. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे व चोपडा शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण यांनी घटना घडल्याच्या ठिकाणी भेट देऊन आरोपीच्या ताब्यातील चारचाकी वाहने जप्त केले. सदर वाहनावरील नंबर प्लेट देखील बनावट असल्याची माहिती तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सावळे यांनी दिली आहे. या प्रकरणामध्ये सविस्तर तपास केल्यास मोठे मासे जाळ्यात अडकण्याची शक्यता वर्तवली जाते.
ते दोन वाजताच्या सुमारास आम्हाला फोन आला होता की चोपडा शहरातील जैन कॉलनी भागात तीन इसम एका चारचाकी गाडीतून आलेले आहेत आणि त्यातील ते तीनही इसम हे अन्न व औषध प्रशासन या विभागात कार्यरत असून गुटखा यातील जे फिर्यादी आहे जितेंद्र गोपाल महाजन हा गुटखा विक्री करतो आणि आपल्यावरती गुटखा विक्री वगैरे करायची नसेल तर त्यांनी पाच लाख रुपये खंडणीची रक्कम मागितली होती. यातील फिर्यादी यांनी सदरची खंडणीची रक्कम देण्यास नकार दिला होता. त्यामुळे ती कारवाई टाळण्यासाठी यातील फिर्यादींनी चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये यातील जे दोन आरोपी आहेत ते त्यातील एक आरोपी त्याचं नाव राहुल देवकाते, राहुल शिवाजी देवकाते व दुसऱ्याचं नाव अविनाश चौरे असं असून हे दोनही आरोपी सोलापूर ग्रामीण सोलापूर जिल्ह्यातील आहेत. सॉरी, त्याचं नाव विनायक चौरे आहे. हे दोनही आरोपी सोलापूर येथील असून त्यांच्याकडे खात्री करता ते फूड अँड ड्रग्ज या विभागात अन्न औषध प्रशासनात या विभागात कार्यरत असल्याबाबत कुठलेही त्यांनी ओळखपत्र व काही कागदपत्रे सादर केलेले नाहीत. त्यामुळं सदर दोनही आरोपी आणि पळून गेलेला तिसरा आरोपी हे तिन्ही अन्न व औषध प्रशासनात आहे किंवा नाही याची खातरजमा केल्यानंतर ते नसल्याने त्यांच्या त्यांच्याविरुद्ध चोपडा शहर पोलीस स्टेशनला भादवीच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
सर, हे जे आरोपी आहेत यांच्यावर अजून काही गुन्हा दाखल झालेले आहेत आणि अ, कोणाचं काही नाव, वरिष्ठ अधिकारी किंवा अ, राजकीय नेत्यांचं कोणाचं नाव घेतलेलं काही नाही?
यातील अ, जो मुख्य आरोपी राहुल शिवाजी देवकाते म्हणून हा जो आहे अ, त्याच्यावरती या अगोदर अ, दोन तीन गुन्हे दाखल आहेत. त्याची अ, अजून अ, सविस्तर आम्ही चौकशी करीत आहोत, परंतु त्याच्यावरती दोन तीन चौकशी गुन्हे दाखल असल्याबाबतची प्राथमिक माहिती मिळत आहे.
अ, सर, या- याच्यामध्ये कोणी असं पोलीस कर्मचारी म्हणून अ, आहे का?
यातील हा राहुल शिवाजी देवकाते हा जो आहे अ, त्याच्याकडे त्याचं ओळखपत्र अ, तपासणी करता तो सोलापूर ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असल्याचं दिसून आलेलं आहे. सोलापूर ग्रामीण अ, पोलीस अ, नियंत्रण कक्षात संपर्क साधला आहे. तर सदरचा अ, हा जो राहुल शिवाजी देवकाते आहे हा मागील दोन ते तीन महिन्यांपासून अ, रुग्ण निवेदनात असल्याबाबतची माहिती दूरध्वनीद्वारे मिळालेली आहे. त्याची खात्री करणे अद्याप बाकी आहे.
सर, काही मुद्देमाल वगैरे जप्त केलं का त्यांच्याकडनं?
नाही, मुद्देमाल वगैरे काही जप्त केलेलं नाही. त्यांचं ओळखपत्र फक्त त्यांच्या अंगझडतीमध्ये मिळालेलं आहे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव. लोकनायक न्यूज.